Hello guys, welcome to YouTube channel. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्त असले पाहिजेत. सॉरी गाईज, दोन चार दिवसापासून ब्लॉग येत नाही आहे. ॲक्च्युली दोन दिवसा अगोदरच जो ब्लॉग मी अपलोड केला होता छावा मूवीचा, सो त्या मूवीवर स्ट्राईक पडले दोन. त्यामुळे थोडीशी आयडिया नव्हती मला की स्ट्राईक पडल्यावर काय होतं. त्यासाठी मी थोडंसं माहितीसाठी दोन दिवस असेच हे केले, कारण पुढे काही प्रॉब्लेम नको. कारण असं यूट्यूबचे नियम आहेत की ती तीनदा जर स्ट्राईक पडली की यूट्यूब चॅनल डिलीट होतं. सो मागे पुढेच होत होती थोडीशी की टाकू की नको, असं तसं भीती वाटत होती. बट भीतीचं काय असं कारण नाही आहे. यूट्यूबचे व्हिडिओ टाकूया आपण. ॲक्च्युली छावा मूवीसाठी ह्यासाठी स्ट्राईक पडली त्या रिव्ह्यूसाठी की त्याच्यात थोडेसे दोन तीन शॉर्ट टाकलेले होते त्या व्हिडिओमधले, छावा मूवीमधले, ते थिएटरमध्ये होते ते, त्यावर स्ट्राईक पडली. सो मी त्यांना मेल पण केलेला. बघू आता नॉर्मल व्हिडिओ तर आपण टाकूच शकतो, त्याने तर स्ट्राईक काय पडणार नाही, कारण कॉपीराईट तर काय कॉपीराईटसारखं आपण घेत पण नाही जास्त काही. नो कॉपीराईटवरच यूज करत असते मी, पण ह्या वेळेस कसा पडला ते समजलं नाही. सो येईल ब्लॉग आजपासून. आज जरा थोडंफार घाई आहे, सो आत्तापासूनच केला. दिवसभर तर खूप बिझी होते आज, आणि पण बिझी आहे, सो त्यांना पण मिळत नाही असं. बट आजपासून करू आम्ही परत सुरुवात. तर गाईज आता संध्याकाळी टाईम भेटला, असं म्हटलं काहीतरी असं ब्लॉग केलं नाही इतके दिवस, म्हणजे दोन तीन दिवस झाले नाही आहेत ब्लॉग. सो आज जेवणाचा ब्लॉग बनवावा आणि प्रशांतजींना टेस्ट करा सांगूया. म्हणजे चिकन मी बनवते तशी, पण असं वेगळ्या टाईपचं चिकन बनवते आज. म्हणजे नॉर्मल आपण चिकन बनवतो ठीक आहे, पण मी आज दही अंड वगैरे सगळं एकदम ढाबा स्टाईल सगळं यूट्यूबला बघून चेक करून बनवायचा प्रयत्न करते. बघू कसं होतं आहे, काय प्रशांतजींचे रिॲक्शन असतात त्यावर. लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत ब्लॉग बघत राहा गाईज, नक्की आवडेल तुम्हाला. सो गाईज इकडे चिकन पण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. चपातीचं पीठ आता लाटते आहे, कारण भाकरी झालेली आहे आपल्याकडे इथे. सो गाईज या दिवशी तर काहीच केलं नव्हतं, म्हणजे काल असं काहीच नक्क नव केलं नव्हतं. डायरेक्टली संध्याकाळी ब्लॉग अपलोड अपलोडसाठी विचार केला की काहीतरी टाकावं म्हणून, कारण दोन दिवस काहीच काहीच व्हिडिओ नाही आहे, काही ब्लॉग नाही आहेत. सो काहीतरी टाकायचा प्रयत्न केला आहे थोडाफार, जेवढं होता येईल तेवढं करायचा प्रयत्न केला आहे.
सो तुमच्याकडून जे आत्तापर्यंत प्रेम मिळतं आहे ते नेहमीप्रमाणे असंच पुढे देत राहा. बाकी आम्ही आम्हाला जेवढं जमेल तेवढे प्रयत्न करू की व्लॉग टाकायचं आहे नेहमीप्रमाणे, गॅप नको त्याच्यात. सो नक्की प्रयत्न करू पुढे व्लॉग एंडिंगपर्यंत बघत राहा गाईज. हॅलो गाईज, हे बघा तुम्हाला बोललेली ना मग अशी चिकन वगैरे आता
त्यांना ज्या मोठ्या फोडी ठेवला नाही.
छोट्या करून सांगितलेलं त्यांना,
तुम्ही तर छोट्या करायच्या.
केलेल्या धार नव्हती त्याला.
मोठ्या मोठ्या फोडी खावा आता. मी आपला रस्सा घेतो, तुम्ही बघा. आपला रस्सा घेतो.
हे घ्या तुम्हाला इकडे अर्धी अर्धी करण्याच्या भानगडीत पडलेल्या आहेत हे.
पिक्चर चांगला गेला पण म्युझिकची वाट लावली.
आपला मराठी बघितलं का धर्मरक्षक संभाजी महाराजांचा?
हो हो.
तो पण बघितलास?
हा, तो अनुप सिंगचा ना?
हो.
बघितला, पण तो कसा होता. तो सगळा व्हीएफएक्स ने उडवलं होतं, म्हणजे एकदम अ, काय ते हनुमान बिनुमान सारखं बनवलं होतं रामायण महाभारत सगळं.
बापरे, हे जबरदस्त बनवला ना सरांनी, एक नंबर.
हा विकी कौशलचा रिअल आणि.